तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यात नगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वीच महायुतीत दुफळी निर्माण झाली आहे. ज्या पक्षाचा विधानसभेत आमदार असेल तेथील नगरपरिषदेवर नगराध्यक्ष त्याच पक्षाचा असेल असा नवीन पायंडा आमदार संजय गायकवाड यांनी राजकारणात घालून देत बुलढाणा नगरपालिकेवर नगराध्यक्षपदावर आपल्या पक्षाचा दावा केला आहे. दुसरीकडे भाजप देखील नगराध्यक्षपदासाठी आग्रही असल्याने बुलढाणा नगरपालिकेत महायुतीत मतभेद पाहायला मिळत आहे. त्यामुळे बुलढाणा नगरपालिकेसाठी होणाऱ्या निवडणुकीत भाजप आणि शिवसेना स्वबळाचा नारा देत असल्याने महायुतीमध्ये यावरून धुसफूस असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.
काही बोलणी झाली आहे का आणि तुमचा दावा आहे का नगराध्यक्ष पदावर अ, शिवसेनेचा?
नगराध्यक्षपदावर दावा काय? जिथे शिवसेनेचा आमदार आहे, जिथे भाजपचा आमदार, जो आम जो आम ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाचा नगराध्यक्ष उमेदवार असायला पाहिजे.
तुमचा दावा आहे बुलढाणा नगराध्यक्ष पदावर?
हा,
तुमचा दावा आहे बुलढाणा नगराध्यक्ष पदावर?
मी आमदार आहे ना, नगराध्यक्षपदावर मी कसं मागणार आहे? <laughs>
तुमचा म्हणजे तुमच्या पक्षाचा दावा आहे का?
प्रश्न दावा म्हणजे हंड्रेड पर्सेंट मी सांगतोच ना, जिथं शिवसेनेचा आमदार तिथे शिव अध्यक्ष शिवसेनाचा राहील म्हणून नगराध्यक्ष.
भाजप जर याला तयार झाली नाही तर काय भूमिका असेल पुढची?
हा,
भाजप जर तयार झाली नाही तर काय भूमिका आहे?
भाजप नाही झाले तर आमची त्या लढण्याची शंभर टक्के तयारी पूर्ण झाली.
स्वबळाचा नारा आहे मग बुलढाण्यात पुन्हा एकदा?
सो शंभर टक्के माझी पूर्ण तयारी झालेली आहे. आम्ही फक्त वाट पाहत मित्र पक्षाची, त्यांनी जर आम्हाला हाक दिली तर आम्ही त्यांच्या हाकेला ऊ देणार आणि सोबत जाणार, नाही तर त्यांच्याशिवाय लढण्याची तयारी केली आम्ही.
आज अमरावती येथे.